रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शहरातील सखल भागामध्ये पाणी साचलंय, तर काही काळ वाहतुकीला अडथळा देखील निर्माण झाला होता. अवकाळी पावसाचं बिकट परिस्थिती यामुळे निर्माण झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्रीपासून पावसानं विश्रांती घेतलेली आहे, मात्र सकाळपासून वातावरण ढगाळ आहे. काल दुपारनंतर मान्सूनपूर्व पावसानं जिल्ह्याला झोडपलंय. कालच्या पावसानं ठिकठिकाणी वीज पडल्याच्या घटना घडल्या आहेत. दरम्यान आजपासून पुढचे 3 दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरीमध्ये तब्बल 7 तास बत्ती गुल होती. जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी लाईट नव्हती. यावेळेस कुबारबाव, मिळजोरे आजूबाजूचा परिसर अंधारामध्ये होता. त्यामुळे रत्नागिरीमध्ये पहिल्याच पावसामध्ये महावितरणाच्या मान्सूनपूर्व कामाची पोलखोल झाली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये संपर्कासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन आता अत्याधुनिक सॅटेलाइट फोन वापरणार आहे. जिल्ह्यातील महसूल यंत्रणेसाठी आणि पोलीस प्रशासनासाठी प्रत्येकी 12 फोन देण्यात आलेले आहेत. या सॅटेलाइट फोनचा वापर सर्व तहसील कार्यालय आणि पोलीस स्थानकामध्ये केला जाणार आहे. इमरसॅट असं याचं नाव असून मोकळ्या जागेवरनं काही क्षणातच यावरनं संपर्क साधता येणार आहे.